फेब्रुवारी पन्नास रोजी देशात संविधानाची अंमलबजावणी करण्यात आली या दिवसापासून देशात राजघटना लागू झाली भारताचे संविधान हे जगातील सर्वात मोठे लिखित संविधान आहे संविधानामुळे आपल्याला शिकण्याचा अधिकार मतदानाचा अधिकार भाषणाचा अधिकार विचार अभिव्यक्ती करण्याचा अधिकार प्राप्त झाले डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना भारतीय संविधानाचे शिल्पकार आपण देशाची चांगली नागरिक होण्यासाठी इतरांच्या हक्काचा आणि स्वतंत्रता आधार करण्याची शिकवण हा दिवस देतो चोडो कल की बाते कल की बाते पुरानी नए दौर में लिखेंगे मिलकर नाही कहाणी हम हिंदुस्तानी हम हिंदुस्तानी आज आपण सर्वांनी मिळून भारताचे संविधान जपण्याचा आणि नवीन विकसित भारत बनवण्याचा